नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि अ, खूप छान पाऊस पडतोय, तर म्हटलं एक छान पावसाळी सहल झालीच पाहिजे. तर आम्ही पुन्हा एकदा alibaugमध्ये चाललोय, alibaugच्या qasawoods by Friendsvilla या villa ला भेट द्यायला. आजचा दिवस जरा खास आहे, जरा नाही खूप खास आहे, कारण माझ्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन आम्ही तिथे करणार आहोत. खूप मजा येणार आहे, खूप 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 आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आज आम्ही माटुंग्याच्या रामाश्रय इथे खूप भरपेट नाश्ता केलेला आहे. आणि आज कोण कोण आहे सोबत? ये!
चला रे, नका हे व्हिडिओ वगैरे करू रे, पाऊस पडतोय, निघूया.
एक गोड खाऊन vlogची सुरुवात करूया म्हणून मी केक घेतलाय खायला. आणि आम्ही आता
vlogची सुरुवात करायला पंधरा मिनिटं उभे होतो मी पावसात.
हाय
आलोय आपण.
नमस्कार.
तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्ही चाललोय अटल सेतूने, कारण पावसाळ्यामध्ये रोरो बंद असते.
या या या. Welcome
Welcome welcome welcome to Casa.
आमची मस्त सुरुवात झाली आहे. छान आमचं स्वागत करण्यात आलं ओवाळून वगैरे आणि लिंबू सरबताने आमची सुरुवात झालेली आहे. खाली दोन रूम आहेत आणि वरती तीन रूम आहेत. त्याच्यातली ही पहिली रूम खूप सुंदर रूम्स आहेत आणि कमाल वाईब आहे तिथे, मस्त इतके सुंदर आहे तिथे, दोघं तिघ जण आरामात राहू शकतात. खूप सुंदर आहे आणि स्वच्छ बाथरूम आहे इथे, मोठंच्या मोठं.
खूप मजा येते, खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. आणि ही खूप स्पेशल रूम आहे, कारण ही इकडची ड्युप्लेक्स रूम आहे. हा साडेपाच बी एच केचा villa आहे आणि ही त्यातली ड्युप्लेक्स रूम आहे आणि मस्त रूम आहे. नावाप्रमाणे सगळं उडनचं आहे इथे, qasawoods प्रमाणे सगळं उडनचं आहे ओरिजिनल. खूप मस्त वाटतं ही पण. आणि सगळ्यात मज्जा वरती आहे. या दाखवते. ही सुंदर आणि खूप कमालीची रूम आहे. एकदम कोझी वातावरण इकडे आणि खतरनाक वातावरण झालेलं आहे पावसामुळे. ये ये ये,
ओय, शपथ, कसलं भारी आहे.
रात्री तर इतकं भारी दिसणार आहे हे. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ही, मला खूप आवडली आहे. आणि मोठ्याच्या मोठ्या रूम्स आहे तिकडे. काय होतं चेतू?
मला मंदार पाहिजे.
पोरगी लाजलीये.
खूप सुंदर आहे. बेड दाखवला. चला दुसरी रूम. ही तिसरी रूम आहे इथली वरच्या मजल्यावरची आणि ही पण तितकीच सुंदर आहे. इथेही आरामात दोघं तिघ जण झोपू शकतात. आणि इथे प्रत्येक रूम मध्ये टीव्ही लावलेला आहे. आणि इथे असे छान आपण टेबल मांडून पार्टी करू शकतो. इतकी सुंदर अशी जा- जागा आहे, छान आहे. आणि एक स्पेशल गोष्ट सांगू का, ही जी पुढची बाजू दिसते, सगळी जागा दिसते, इथे शाहरुख खानचा बंगला आहे. म्हणजे इथून जी सुरुवात होतीये ती तिथपर्यंत दिसणार नाही बंगला, थोडासा हिडन आहे, पण हा शाहरुख खानचा बंगला इथे आणि सगळी जागा शाहरुख खानची आहे. त्यामुळे अजून मज्जा येते, <laughs> खूप छान वाटतंय. आणि इथे छान पार्टी करू शकतो आपण मस्त. आणि तिथे दिसतंय का तुम्हाला, जसं छान मचान आहे, तिकडे वरती जाऊन मस्त चिल वाईब करू शकतो. मस्त झाडांमध्ये असलेलं हे सुंदर लोकेशन आहे.
हे आमचा मित्र, यांचा नवीन लुक बघा.
खारी मारी.
सॉरी
कसं वाटलं पम्या?
खूप अ, सुंदर बांधकाम आहे आणि अ, भारी आहे, भारी आहे.
मस्त आहे ना?
काय म्हणतो, शुगर कोटेड बोलत नाही, पण हे खूप भारी आहे. प्रत्येकाने येऊन एक चार दिवस इथे राहावं असं. आता तुमच्यासमोर सादर होतोय कोकण रेल्वेमधला एक आयटम.
ए सलाड वाली, ए लिंबू कांदा टोमॅटो काकडी सलाड वाले, ए राहू सलाड वाले, लिंबू कांदा टोमॅटो ए सलाड वाले. हा? एक द्यायला काकी द्या ना.
काकी मुळात मी बघण्याचं वाटत नाही.
देताय काय? देताय काय? देताय काय?
ए घ्या घ्या घ्या.
काय काय काय?
ए घ्या घ्या घ्या.
खाली दोन रूम आहे, त्याच्यातली एक पहिली रूम. मस्त रूम आहे यार, खूप सुंदर. किती असं कोझी कोझी वातावरण आणि इतकं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचं इतकं डिटेलिंग केलंय. म्हणजे ह्या चिऱ्यांच्या भिंती, हा छोटासा लॅम्प, छोटा नाही मोठा आहे तो लॅम्प, पण हे ओरिजिनल वूड आहे सगळं. आणि हे वरती जे तुम्हाला हे चित्र दिसत आहेत, ही हा चित्र नाही आहेत, हे ओरिजिनल पानांचे ठसे आहेत. जेव्हा हे बनवत होते तेव्हा ओरिजिनल पानांचे ठसे गेलेले आहेत. हे हे खूप सुंदर केलं, असं छोट्या छोट्या डिटेलिंग, इतक्या सुंदर आणि मस्त रूम आहे. त्याच्यातली ही पहिली रूम, अजून एक रूम आहे खाली, मोठा हॉल आहे, तुम्ही बघत असाल. ही अजून एक रूम आहे. सगळे जरा सेटल होतात बॅगा वगैरे ठेवून, पण ही केवढी मोठी रूम आहे.
बापले.
हो आवते मामा, काय घेताय?
जेवायला घेतोय हो.
भूक लागली.
म्हणजे काय विषय आहे हो, असलं जेवायला असलं म्हणजे.
अरे भेंडी फ्राय.
alibaug मध्ये आल्यावर मच्छी म्हणजे हेच, अशा ठिकाणी मच्छी पाऊस असताना, अरे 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 अरे.
मंदारने घेतला आम्ही दोघात.
जेवण हो.
जेवण म्हणजे जेवण
जेवण हो.
हे असं काय काय
कसं आहे बाबळे?
कमाल.
तिकडे तिकडे
चुमा.
हम्म, एकदम फ्रेश आहे एकदम.
केळीचं पान
म्हणजे आत्ता आणली त्यांनी, आता आम्ही सुरू केलं.
कमाल.
नाही घे ना पान, पान घे ना केळीचं पान.
स्मूथ एकदम, विरघळत आहे तोंडात मच्छी.
आपण कमिशनर.
आमची व्हिडिओ प्रियाच्या गाड्यांवर.
मला हे ऐकाय.
व्हेज होतेस?
हा, घरी पूजा झाली. नाहीतर हम्म, खूप आवडतं मला फिश, पण मी काही नाही करू शकत. गरमागरम बोंबील.
बोंबी बोंबी कमाल आहे.
तुला देऊ बोंबील?
हा, मला पण.
हा?
कारण जनरली चिकन, मासे हे सगळे असे चाटून पुसून खातात ताट वगैरे, पण मी व्हेज व्हेज जेवण सुद्धा चाटून पुसून खाल्लेलं आहे. मस्त भाकरी ही बघ, सुरमई आली बघ.
ये ताई, तू नको म्हणतेस पण तोंडाला तुझ्या पाणी का सुटलं?
काय झाला दीड महिना ग.
प्रिया, और एक और एक मच्छी आया.
खतरनाक. शिवा.
भाई, मी <laughs> दोन ताटात जेवते.
माझं पोट भरलंय पण मन भरलं नाही.
वा वा वा.
नका ना हे व्हिडिओ वगैरे नका ना करू, प्लीज जेवू दे ना वनी, प्लीज जेवू दे वनी, खूप सुंदर झालंय, प्लीज जेवू दे. हे नको काय करू.
एक तर आधी पापलेट होतं, त्यावर सुरमई आली.
बरं, एक एक व्हेज आणि एक नॉन व्हेज वाली मुलगी बसली आहे.
आणि मी पण नॉनव्हेज.
अरे मी गुलाबजाम आणले रे.
आता माझं खाणं आलंय, आता माझं खाणं आलंय गोड.
दाणे दाणे पे लिखा है गुलाबजाम खाने वाले. नमस्कार मंडळी, आज आम्ही इथे खरं तर औचित्य आहे ते म्हणजे आमच्या वनीचा birthday निमित्त आहे. पण वनीच्या birthday निमित्त वनीने इतकं सुंदर आम्हाला सरप्राईज दिलेलं इथे. तिने फक्त सांगितलं होतं की आपण छान फिरायला जाणार आहोत एका छान ठिकाणी, आणि हे ठिकाण म्हणजे
Qasawoods by Friendsvilla.
Friendsvilla. आणि सगळे फ्रेंड्स इथे आलेले आहेत, जमलेले आहेत. आमच्या हास्य जत्रेची सगळी बऱ्यापैकी सगळी टीम इथे आली आहे. आणि तुम्ही जर इतका हा आजूबाजूचा सुंदर निसर्ग बघितलात तर म्हणजे तुम्ही पागल व्हाल, पागल. आम्ही कारण पागल झालो इथे येऊन. आम्ही आल्याला एक छान रील पण बनवलं <laughs> आतमध्ये यायच्या आधी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आल्यानंतर ह्यांनी आमचं इतकं सुंदर welcome केलंय, इतकं छान आम्हाला ट्रीट केलंय, ग्रीट केलंय, त्यामुळे आम्हाला खूप मज्जा आली. आणि आल्या आल्या मस्त आम्ही तीन वाजता पोहोचलो, त्यामुळे छान जेवलो. मला नॉनव्हेज खायचं नव्हतं त्यामुळे मी व्हेज खाल्लं पण मी व्हेज असं खाल्लंय की म्हणजे तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच मी कसं जेवले.
मोठी.
बाकी हा असा सुंदर निसर्ग आहे. इथे एक मचाण आहे, इथे छान गझीबो आहे, swimmingpool. थोड्या वेळाने सगळे swimmingpool मध्ये उतरणार आहे.
सुंदर स्विमिंग.
आणि सगळं ना खूप मनापासून बनवलंय वन्या, खूप मनापासून बनवलंय.
हो यार,
म्हणजे तुमची जिथे नजर जाईल ना तिथे तुम्हाला ओ असं होतं.
केवढं सुंदर आहे हे बघ ना,
खूपच गोड आहे, खूपच गोड आहे. बघ ना स्विमिंग पूलच्या आजूबाजूला पण इतकं सुंदर, जिथे हे बघ, हा किड्स पूल पण आहे इथे.
खूप सुंदर. हे लहान मुलांसाठी पण आहे
वाव.
आणि हे मोठ्यांसाठी.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रायव्हसी है ना.
इथे हो, आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज सोडून कुणाचाच आवाज येत नाहीये.
म्हणजे जिथे नजर जाईल तिथे झाड आहेत, जिथे नजर जाईल, आता वर बघितलं तर आकाश आहे, आजूबाजूला बघितलं तर एक छान आमचा कासावूड जो villa आहे तो आहे. आणि मी कमाल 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 दिसेल, कमाल दिसेल.
रात्री काय दिसेल ना लाईट्स मध्ये हे
आणि मला वूड खूप आवडतं. आता ते असं रेड आणि ग्रीन थीम आहे ना, असं कॉम्बिनेशन ते खूप भारी वाटतं. नाही, मी खूप सिरियसली बोलते, उगाचच आता आम्ही इथे आलोय म्हणून आपण काहीतरी करूया असं काही नाहीये. खूप मनापासून शूटिंग मध्ये आपण काल आपलं शूट संपलं रात्री आणि आल्यानंतर असं होतं की वा इथे यायला पाहिजे यार, पुन्हा फॅमिली सोबत पण यायला पाहिजे.
हा.
म्हणजे तुम्ही सगळ्यांसोबत इथे येऊन चिल करू शकता. असं छान प्लेस आहे.
आणि हा तोच सुंदर असा villa, खूप सुंदर आहे.
सामना कोणा कोणाचा?
अत्यंत महत्वाचा सामना, rohitmane, ईशा वडनेरकर आणि vanitakharaat यांचा अत्यंत महत्वाचा सामना. एक, दोन, तीन. आणि हा सामना अत्यंत चपळाईने जिंकलेला आहे rohitmane. आणि द्वितीय क्रमांकावर आहेत वनिता आहे, ईशा आहे.
वनिता खरा.
आणि आता ईशा वडनेरकर आपल्याला मॅरियटला पार्टी देणार आहे.
सावत्या, काय वाटतंय तुला जिंकून?
एक हजार मिळणार आहे. vanitakharaat यांच्याकडनं, vanitakharaat नाही सॉरी, ईशा वडनेरकर यांच्याकडनं बक्षीस म्हणून कालचं आमचं अंत्यविधीचं स्किट देणार आहोत आम्ही. अंत्यविधीचं स्किट.
बापरे, एवढं का आणले? खूप केक आहेत.
मी आपल्या मुलामुळे
वनिताने अं, तिच्या birthday ची थीम ठेवली होती पार्टी वेअर. तर वनितासाठी खास सरप्राईज आहे आमच्या बॉईज कडनं. तर येस, आमचे बॉईज आता इथे येत आहेत. Big round of applause, my boys!
Happy birthday to you. Happy birthday dear Vanita. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Vanita. Happy birthday.
Tomorrow.
Friends villa, Qasawoods Friendsvilla.
Thank you.
तर खरंच आम्ही सगळ्या मित्रमैत्रिणींनी, आमची जी काही हास्य जत्रेची टीम जी वनिताच्या birthday निमित्त जमली होती, जे वनिताची आमची कोर टीम, तिला तिचे तिचे जे आवडते, काही लोकांना जमलं नाही, पण जे काही तिने जमवले आणि जे काही इथे आले, तर खूपच आम्ही काल मज्जा केली, खूप धमाल केली.
हं. हं. आवड.
त्याबद्दल तुम्हाला खरंच खूप मनापासून धन्यवाद. फक्त मला तुम्हाला विचारायचं की आपला हा five B H K villa आहे, बरोबर?
हो.
एक तर ड्युप्लेक्स आहे, ते आमच्यासाठी काल सरप्राईज होतं.
हो. येस.
म्हणजे असं सांगतात की फाईव्ह बी एच के, मग आपण एक गणित करतो, अच्छा म्हणजे फाईव्ह बी एच के म्हणजे प्रत्येक बेडरूममध्ये दोन जण जरी झोपली तरी एकूण दहा जणांसाठी पुरेसं आहे का?
हो. हं.
तर तसं नाहीये. आम्हाला लक्षात आलं वरती एक छुपा बेडरूम आहे किंवा छुपी एक रूम आहे, एक खूपच सुंदर रूम आहे जी
सुपर बेटर आहे. <laughs>
बरोबर.
बघितल्यानंतर वाव असं झालं आमचं.
हं, हं.
तर तिथे एक साधारण पाच सात आठ जण झोपू शकतात, म्हणजे
Yes,
हो.
अशी एक जागा आहे.
perfect.
प्रत्येकाला जसं वाटतं तसं तो इथे कम्फर्टेबल होऊ शकतो.
येऊ शकतो.
तर फक्त मला विचारायचं की तुम्ही काही असं नंबर ठेवलाय का की मॅक्झिमम एवढीच लोक आली पाहिजे किंवा असं काही?
ते आपण असं मॅक्सिमम असा नंबर नाही ठेवलाय. आपण मिनिमम पंधरा जण, पंधरा ते सोळा घेतो.
अच्छा.
कम्फर्टेबली झोपू शकतात ऑन बेड.
हो
प्लस आपल्याकडे पंधरा एक्स्ट्रा मॅट्रेस आहेत. तर मॅक्सिमम आपण एक वीस पंचवीस जण कम्फर्टेबली झोपू शकतात.
हो
आता जर समजा काही जणांना अ, जास्तच ॲडजस्ट करायचं असेल ऑन रिक्वेस्ट, तर आपण त्यांचं मन नाही दुखवत, आपण तेही करतो.
हा हा
पण एक प्रॉपर्टीच्या कपॅसिटीपर्यंत आपण घेतो, एक तीस ते पर्यंत.
अच्छा, बरोबर आहे. कारण मग जेवढी माणसं वाढणार तेवढं परत काय म्हणूया सगळीच हॉस्पिटॅलिटी आणि सगळ्याच गोष्टींचा विचार करावा लागतो.
सगळंच वाढतं. फूड वाढतं, बेडिंग वाढते, मग plus.
बरोबर.
Food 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 खूप सुंदर होतं.
अ, हो. <chuckles>
म्हणजे मी व्हेज खाल्लं.
अच्छा.
हां, हां, हां.
हा, मग मला खूप आवडतं फिश वगैरे, पण मला वारामुळे खाता नाही आलं.
अच्छा. हो, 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 हो.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पण खूप सुंदर फूड होतं. म्हणजे नॉनव्हेज तर चांगलं असतंच, अप्रतिम असतंच, पण एकतर तुमचं त्याच्याही वरचा क्लासचं नॉनव्हेज होतं
हं, हं, हं.
Yes.
अच्छा.
असं सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघून मला एक जाणवलं की सगळे जे त्या- जे तृप्त झाले होते खाऊन.
Okay, very thank you, thank you. हं, हं.
ओहो.
तर मी म्हटलं ओके.
म्हणजे alibag स्पेशल असतं फिशसाठी मेन. हो, ऑथेंटिक.
हा, आणि त्याच्यात जर चांगलं फिश मिळालं आणि त्याच्याहून वरचा क्लास मिळाला की अजूनच आनंद होतो ना आपल्याला.
येस. बरोबर.
ग्रेट.
त्याच्यामुळे फूड पण चांगलं होतं आणि व्हेज स्पेशली कोणीतरी म्हणेल की व्हेजमध्ये काय आहे, वांग काय दिलंय वगैरे, पण असं अजिबात झालं नाही.
हं, हं. हां, हां.
वांग्याची टेस्टही तेवढीच अप्रतिम होती.
हं. आणि भेंडी?
कुरकुरी भेंडी तर आम्ही डीमार्टवर मागवतच होतो, म्हणजे चालूच होतं की अरे आहे का, आहे का, म्हणजे संपेपर्यंत आम्ही कुरकुरी भेंडी खाल्ली.
हां. <laughs> हां. येस.
ग्रेट.
तुमच्या तुमच्याकडचा स्टॉक संपला तरी आमचं मन थांबत नव्हतं,
हां, हां. हो, च- चालू आहे. <laughs>
मस्त.
जीभ आमची थांबत नव्हती.
बाबा, पापलेट फ्रेश होती का? कारण मोस्टली असं लोकांचा प्रश्न असतो, अरे जेवण चांगलं आहे तर फ्रेश फिश देतात का?
हे बघा, जे खवय्ये आहेत ना त्यांना पहिल्या घासाला कळतं मासा फ्रेश आहे की नाही आहे.
हं.
फ्रेश आहे की, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सगळे जेव्हा खात होते तेव्हा चाटून पुसून खात होते.
हं.
आणि नंतर मला वाटतं एक, एक तासानंतर तुम्ही विचारलं ना की आपण तुम्हाला
ओके. हो.
हा हा हा.
सुरमई खायची आहे का, त्याच्यावरही लोक म्हणले हो आम्हाला सुरमई पण खायची आहे.
हां, हां, हां.
जर कदाचित फिश आवडलं नसतं तर आम्ही नाही ठीक आहे, आम्ही ओके, एवढं आमचं झालंय.
हां. हां, हां. हो, हो.
Glad.
Okay.
पण जर फरमाईशी येत आहे त्याचा अर्थ तुम्ही जिंकलेलं आहे आणि
Yes, yes, yes.
Thank you, thank you,
तुम्ही खरंच जिंकलेलं आहे. Thank you so much. आम्ही सुद्धा ही प्रॉपर्टी अनेक जणांना सजेस्ट करू आणि आता व्हिडिओ मार्फत सगळ्यांना कळेलच की
thank you,
हो, हो, नक्की.
इतकं सुंदर अ, तुम्ही
thank you, thank
हं, हं.
अ, हे क्रिएट केलंय.
हां, हां.
ठीक आहे.
इंटिरियर खूपच कमाल आहे आणि म्हटलं जसे की छान पॉझिटिव्ह वाईब आहे.
Thank
हं, हं.
समोर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, अ, सगळेच अ, काय म्हणूयात, सगळ्यांचे इथे आशीर्वाद लाभलेले आहेत आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.
येस. हं. हं.
thank you,
अ, अशा अनेक प्रॉपर्ट्या तुमच्या होवोत आणि
परफेक्ट.
thank you.
अ, असंच आम्हाला छान ग्रीट करा, छान welcome
अरे
yes, नक्की, नक्की,
करा
नक्की नक्की
नक्की.
आणि thank you so much.
नक्की नक्की.
आम्हाला खूप मज्जा आली.
आ, एक तुम्हाला मी ऍड करेन, मगाशी तुम्ही बोला ना शूटिंगसाठी, आम्हाला वाटलं ऑलरेडी इथे शूटिंग झालेलं आहे, म्हणजे ओटीटी वरचं एक शूटिंग पूर्ण शूट झालेलं आहे इथे.
हा, झालेलं आहे का?
फिल्मचं शूट
ओ
येस.
झालंय, ती आता कान्स फेस्टिवलला जाते
अच्छा, ओ वाव,
हो.
आणि पुढच्या नेक्स्ट इयर ती रिलीज होणार आहे.
क्या बात,
यावर्षी फक्त ते Festival festival करतात.
Yes, yes.
वा वा
प्लस एक सिरियलचं पण पाईपलाईन मध्ये ते ते मे बी नेक्स्ट वीक्समध्ये फायनल होईल.
वा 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 वा
त्यामध्ये रिस्पॉन्स खूप चांगला आहे. प्लस तुमच्या सगळ्यांचे पाय लाभले. I am very happy की
<laughs> Okay.
वा वा,
सगळे हास्य जत्रेची टीम आले.
नक्की.
हो हो
तर तुम्हाला इथे मला आणखी एक विचारायचं होतं, अँबियन्स तर तुम्हाला आवडला, प्लस आपली मॅनेजमेंट वगैरे व्यवस्थित होती ना, सगळे आवडलं?
हो, खूपच सुंदर होतं. मी सांगते का, मी विचारलं पण सकाळी की जेवण बनवतंय कोण,
अच्छा, हो हो हो, तुम्ही
<laughs>
म्हणजे एक स्त्री आहे की पुरुष आहे,
विचारलात.
हं, येस, येस.
कारण जी घरगुती जेवणाची जी चव असते, जे मसाले असतात ना आपले टिपिकल,
या. हो, हो, हो.
हा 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 हा.
तसे मसाले आणि असं वाटत नाही की हॉटेलचं आहे, पंजाबी स्टाईलच आहे किंवा असं, एकदम घरगुती आपण जे घरी खातो तसं इथे खायला मिळालं.
येस. बरोबर.
ग्रेट.
आणि तेच असतं की बाकी प्रॉपर्टी काही असू दे,
हां, हां.
हम्म.
तुमचं एकदा जेवण तुम्हाला व्यवस्थित पाहिजे तर तुमचा दिवस चांगला जातो.
येस. आणि ते पण ऑथेंटिक.
ऑथेंटिक, त्यामुळे खूप ऑथेंटिक फूड होतं.
ऑथेंटिक.
आणि बाकी आम्हाला जी तुमची सगळी जी मुलं आहेत फ्रेंड्स विलाची, ती पण फार छान आहेत.
हां.
एका हाकेवर येतात. नाही तर काय होतं की रात्रीची वेळ झाली की अरे तो अजून आला नाहीये काय, यांची ड्युटी संपली आहे काय झालं, असं नाहीये.
हां. हां, हां. हं.
आम्ही एक हाक मारली की ते आमच्या दिमतीसाठी आमच्यासाठी हजर होते.
हो, हो. हं.
तर thank you, तुम्ही इतकं सुंदर सगळं Create केलंय आणि
Welcome, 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 welcome.
Yes.
तुम्हाला खरंच खूप मनापासून शुभेच्छा आमच्या सगळ्या टीमकडनं.
Okay, thank you, thank you Very much, thank you very much.
Thank you, thank you so much. I am Flat तुम्हाला आवडलं, तुम्ही परत या, आमच्या दुसऱ्या प्रॉपर्टीवर पण या, जसं
बरं, या नक्की.
नक्की नक्की येणार, नक्की येणार,
तुम्हाला मिळेल मिळेल त्याला. चालेल,
Yes,
नक्की.
thank you,
thank you, thank you,
Thank you, thank you, thank you so much.
thank you so much.
thank you madam, thank you.
अभिनंदन, thank you.
Finally आमचा स्टे संपलेला आहे.
येस
खरं तर आम्हाला जायचं नाही, इतकी सुंदर जागा आहे ही. तुम्ही सगळ्यांनी नक्की या इथे आणि याबद्दलच्या सगळ्या डिटेल्स आम्ही व्हिडिओच्या खाली दिलेल्या आहेत. बुकिंग डिटेल्स, कॉन्टॅक्ट नंबर आणि प्राइसिंग काय आहे सगळं आम्ही व्हिडिओच्या खाली दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पण नक्की या, खूप मजा आली.
येस. आणि महत्वाचं म्हणजे इकडची माणसं खूप प्रेम.
चला रे, व्हिडिओ व्हिडिओ नका रे, चला ना, झालाय ना यार, चला.
चल चल चल, झालं झालं, चल. महत्वाचं सांगायचं, इकडची माणसं खूप प्रेमळ आहेत. अं, तुम्हाला ज्या पद्धतीने ते इथे पाहुणचार करतात तुमचा, की तुम्ही खरंच वेडेवाल, त्यामुळे नक्की याच तुम्ही इकडे.
आणि हा vlog व्हिडिओ कसा वाटला आम्हाला सांगा कमेंट्समध्ये आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you, thank you so much.
चला रे, बंद कर.